कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खडपोली MIDC मधील साफ ईस्ट कंपनी विरोधात स्थानिक आक्रमक झाले आहेत. दूषित पाणी थेट नदीत सोडत असताना 2 टँकर पकडल्यानंतर स्थानिकांनी पर्यावरण प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयावरती धडक दिली आहे. दूषित पाणी धरणात सोडणाऱ्या साफ ईस्ट कंपनीवरती कडक कारवाई करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा चिपळूणमधील शिवसेना उबाठा युवा सेनेने दिलाय. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसह गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. साफ ईस्ट कंपनीच्या विरोधात वारंवार होणाऱ्या तक्रारीनंतर प्रशासन देखील आता ॲक्शन मोडवरती आले आहे.
जय महाराष्ट्र. गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी कामते गावामध्ये जो काही केमिकलयुक्त टँकरद्वारे जो काही पाणी सोडला गेला नदीमध्ये, त्या संदर्भात आम्ही आज कामते कापसळ आणि शिवसेनेची संपूर्ण कार्यकारिणी असेल किंवा शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या वतीने प्रदूषण महामंडळाला आम्ही भेट दिलेली. त्यामध्ये सर्व शिवसैनिकांनी मागणी केलेली आहे की कंपनीचं नाव देखील आम्हाला कळलेलं आहे. खुलं सांगायचं झालं तर ही कंपनी सापिस्ट म्हणून आहे आणि या सापिस्टचं जे केमिकलयुक्त पाणी आमच्या गावामध्ये सोडलं गेलेलं आहे त्याबद्दल आज आम्ही प्रदूषण महामंडळाला घेराव केलेला आणि तिथे आम्ही जाब विचारलेला. जर या प्रदूषण महामंडळाने आम्हाला शब्द दिलेला आहे की येत्या 3 दिवसामध्ये ह्या कंपनीवर आम्ही कायदेशीर कारवाई करू. आम्ही देखील आक्रमकपणे सांगितलेलं आहे की ह्या जी कोण कंपनी असेल आणि जो कोण ह्या टँकरधारकचा मालक असेल त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने उतरेल. त्यावर आम्हाला प्रदूषण महामंडळाने आम्हाला आश्वासक दिले की येत्या 3 दिवसामध्ये या कंपनीवरती आणि या टँकर मालकावरती आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि ब्रदरची आपली नोटीस पाठवू असं आम्हाला कायदेशीर असं आश्वासक दिलेलं आहे. आणि जर येत्या 3 दिवसामध्ये जर काय कायदेशीर कारवाई झाली नाही, आम्हाला लेखी कारवाई देणार आहेत आणि जर काय 3 दिवसामध्ये कायदेशीर कारवाई झाली तर लेखी पत्र आम्हाला मिळालं नाही तर आम्ही प्रदूषण महामंडळावरती आणि कंपनीमध्ये संपूर्ण गावाच्या वतीने शिवसेना स्टाईलने निश्चितच एक वेळ पडली तर आम्ही कंपनी फोडायला लागली किंवा प्रदूषण महामंडळामध्ये जर घेराव करायला लागलं तर आम्ही निश्चितच करू.
आता तो घातक आहे नाही आहे आपण हवेत कलम तर लावू शकत नाही, बरोबर आहे का नाही? किंवा जर अशा प्रकारचं जर पाणी सोडलं तर त्यांच्या कायद्यात काय जी दंडात्मक कारवाई आहे, काय FIRची प्रक्रिया देतात, काय जे असेल ते त्यांच्या रिपोर्टच्या अंती ते कायदेशीर कारवाई करणार आहेत. तोपर्यंत मी काय ते टँकर सोडणार नाही. उद्याच्याला मी सोडून द्यायचो आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट यायचा आणि घातक आहे मानवी आरोग्याला, आणि तुम्ही उद्याच्याला सांगायचं की साहेब आता टँकर जप्त करा, तोपर्यंत ते सांगली सातारा कोल्हापूरला कुठतरी असायचे, मी काय तिथपर्यंत फिरत बसणार नाही. त्यासाठी जोपर्यंत आहे मी माझी स्टेशनरीला नोंद केली, असा प्रकार आहे, सॅम्पल काढलेले आहेत, त्यांचा सॅम्पलच्या अंती त्यांचा जो अहवाल येतो किंवा जी तक्रार येते त्याच्यानुसार माझी मी कायदेशीर कारवाई करणार आहे. टँकर माझ्या दारात आहे आणि ते लॅबला त्यांनी काल पाठवलेलं आहे. आता मला त्यांच्या वतीने काय बोलता येणार नाही, त्यांची प्रक्रियेबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण माझ्याकडे त्यांची तक्रार आल्याच्यानंतर मी जी असेल ती तक्रार दाखल करेल किंवा त्यांना वाटतं की बऱ्याचशा प्रकरणामध्ये तक्रार न म्हणजे दंडात्मक कारवाई पण करतात, जसं की वाळू चोरीचा, वाहतुकीचा असल्यावर गुन्हा पण दाखल होतो किंवा तहसीलदार साहेब दंडात्मक मोठी कारवाई पण करतात, म्हणजे 3-4 लाखापर्यंत दंड होतो तसं पण करतात किंवा मग गुन्हा दाखल करतात, दोन्हीपैकी कोणती बी कारवाई करतात. आता ते शिंगारे साहेबांनी अहवाल आल्याच्यानंतर जे काय करायचं आहे ते आल्याच्यानंतर मी दाखलच करणार आहे.